मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात ढेबेवाडीत कडकडीत बंद. मराठा समाजाच्या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सकल मराठा समाजाने आरक्षणाच्या मुद्द्यावर व सगळे सोयऱ्यात आई आणि वडिलाकडची दोन्ही नाती गृहीत धरून काढलेल्या अधिसूचनेला कायद्यात रूपांतर करा, सर्वांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र द्या, तसेच आंदोलनाच्या दरम्यान आंदोलकावर दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घेण्याच्या शब्दाची अंमलबजावणी करण्यात यावी, मराठ्यांना आरक्षण मिळवून देणारच असा विडा उचलून मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. मराठा आरक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेल्या कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचे जन्मगाव असलेल्या ढेबेवाडी भागात मराठा समाज व व्यापाऱ्याकडून उत्स्फूर्तपणे बंद पाळून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवला. या भागातील व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार, दुकाने, उद्योग कडकडीत बंद ठेवून बंदमध्ये सहभागी झाल्याने मराठा समाजाने पुकारलेल्या बंदला शंभर टक्के यशस्वी झाला. बंदच्या दरम्यान नेहमीचे वर्दळीचे रस्ते निर्मनुष्य दिसून आले. यावेळी सकल मराठा समाज बांधवांनी ढेबेवाडी परिसरात फेरी काढून घोषणा दिल्या आणि बंद शांततेत करण्याचे आवाहन केले. व्यापाऱ्यांनी या बंदला समर्थन देत आपली दुकाने व प्रतिष्ठाने बंद ठेवली. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.
दादा कडव आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाला काही प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे, परंतु ज्या पद्धतीनं त्याला कायदेशीर स्वरूप प्राप्त झालं पाहिजे ते कायदेशीर स्वरूप प्राप्त होत नसून यामध्ये चालढकल केली जाते.
धरतोस का तो इथे?
याच्या निषेधार्थ सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण या ठिकाणी चालू आहे. आज जवळजवळ पाचवा दिवस आहे आणि या उपोषणाला पाठिंबा म्हणून ढेबेवाडी विभागातील सर्व व्यापारी बंधू यांच्या वतीनं आज एक दिवसाचा बंद पाळून या आंदोलनाला पाठिंबा देण्यात येत आहे. लवकरच या सरकारनं या संदर्भात कायदेशीर बाबी पूर्ण करून मराठा समाज यांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळवून द्यावं अशी विनंती सरकारला व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आम्ही सर्वजण या बंदमध्ये सहभागी असून आज दिवसभर या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही बंद पाळणार आहोत. धन्यवाद.
क्रांती सूर्य कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचा.
नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ढेबेवाडी येथील सर्व व्यापारी बंधू या सर्वांनी एकत्रित येऊन श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण चालू आहे त्याला पाठिंबा व सरकारचा जो चालढकलपणा चालू आहे त्या कृतीला निषेध म्हणून सर्व व्यापाऱ्यांनी आज ढेबेवाडी येथे कडकडीत बंद पाळलेला आहे. आंदोलनामागची भूमिका अशी आहे की जे सरकारने अध्यादेश काढले त्या अध्यादेशावर अधिकृतपणे सर्व शासकीय प्रक्रिया पूर्ण झालेल्या नाहीत व त्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सोळा तारखेला जे अधिवेशन घेणार होते ते अधिवेशन न घेता त्याची तारीख पुढे ढकलली जात आहे. तर ते अधिवेशन सोळा तारखेलाच घ्यावं व तो ठराव सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सर्वानुमते तो ठराव मंजूर करून त्याचं कायदेशीर प्रक्रियेत रूपांतर व्हावं ही जी प्रक्रिया थांबवली आहे त्यासाठी जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या समर्थनात व सरकारच्या निषेधात हा सर्व सकल मराठा समाज तसेच सर्व व्यापारी बांधव, या सर्व व्यापारी बांधवांमध्ये समाजातील सर्व स्तरातील बांधव आहेत, ओबीसी बांधव असतील किंवा अन्य समाजातील सर्व बांधव आहेत, त्या सर्वांचा या बंदला तसेच मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांना सर्व व्यापारी बांधवांचा तसेच समाजातील इतर समाजातील घटकांचा सर्वांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. समाजामध्ये जे विसंगती पसरवली जाते की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे, हा डाव पूर्णपणे समाजाने उधळून लावलेला आहे. सर्व नेते मंडळींना ही चपराक आहे की दोन समाजामध्ये भांडणं लावणं, तेढ लावणं बंद करावे. तसेच या ठिकाणी सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व व्यापारी बांधवाचे तसेच आपल्या तालुक्यातील सर्व नागरिक आहेत, सर्व समाजातील त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच आज हा बंद कडकडीत राहील याची सर्व व्यापारी दक्षता घेतील आणि आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिलं. तसेच जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा एक मराठा, एक मराठा, मराठ्यांचा क्रांतीसूर्य कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचा कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचा आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. विजय असो, विजय असो. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देत नाही, एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी, हर हर
नाही कुणाच्या बापाचं. आल्याशिवाय राहत नाही. लाख मराठा, लाख मराठा. जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
धन्यवाद.